श्रीराम समर्थ वीस नोव्हेंबर रामा परते सत्य नाही मी कोणाचा कोण मी आलो कोणाकडून तू आहे सी अजन्म आत्माचे निधान आत्म्यासी नाही जन्म मरण हे सत्य आहे जाण आत्म्यास नसे जन्म मरण तरी तो देहात आला कैसा कोण आत्मा निर्गुण निराकारी त्यास नाही जन्म मृत्यूची बरी तो सत्ता मात्र वसे शरीरी आत्मा नाही करता हरता तो कल्पनेचा परता तू आहेस आत्मा सर्व व्यापुने वेगळा तो परमात्मा सर्व पोथ्यांचे सार सर्व संतांचा विचार परमात्मा एकच सत्य जाण, रामा परते सत्य नाही श्रुती स्मृती सांगतात हेची पाहिजे राम सत्ये विण हाले पान हे सर्व जाणती थोर लहान श्रीराम रूप ब्रह्म स्वरूप निर्गुण सगुण सुंदर तयासी माझे अनंत नमस्कार रामा रामाविणे सत्य काही सत्य जाण दुजे नाही दुःखाचा हरता सुखाचा करता परमात्म्या वाचून नाही कोणी परता रामा परते हित सत्य सत्य नाही त्रिभुवनात आजवर जे जे काही केले ते भगवत चिंतनाने दूर झाले विषय मला मारी ठार हा जेव्हा झाला निर्धार तेव्हाच तो होईल दूर सर्व काही पूर्ववत चालावे तरी पण मन रामाला लावावे। वैभव संपत्ती मनास वाटेल तशी स्थिती ही भगवत कृपेची नाही गती न कधी उदास रामावर ठेवावा विश्वास स्वार्थरहित प्रेम हीच परमात्म्याची खूण जसा सूर्याला अंधार नाही तसे परमात्म्याशी असत्य अन्याय नाही परमात्मा न्यायरूप आहे म्हणजे परमात्मा सत्य आहे रामावीण सत्य सत्य काही सत्यत्वाला उरले नाही आपले आधी आला आपले संगत राहीला आपले मागे उरला त्याची संगत धरतो रामाचा आधार जन्मा आधी आला पण माझे मी पणाने सोडून गेला सर्व स्थिती लय करता एकच प्रभू माझात त्रात राम सर्व भरला तो माझे पासून दूर नाही झाला परमात्मा सर्व ठिकाणी भरला त्याचे विण रिता ठाव नाही उरला सर्व जीव पराधीन सर्व परमात्म्याचे अधीन म्हणून जे जे घडेल काही तेथे त्याचे सत्यनेच पाहि चातुर्य बुद्धी देहभाव वासना कल्पना ही मायाचा अवघी झाला माया बहुत जुनाट तिने बहुतांश भोगविले कष्ट मुख्य देह बुद्धी अविद्यात्मक अविद्या पराक्रम साधी पार तिची शक्ती फार मोठी न होऊ दे भेटे म्हणून जे जे दिसते ते नासते हा बोध घेऊन लोक हे परमात्म्याचे हाती मनी न वाटू द्यावी खन जय जय रघुवीर समर्थ जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जै राम, जै जै राम।